मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर क्षत्रिय, राष्ट्रीय सेवा योजनेच्या टीम मॅनेजर म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आज आपण आव्हान चान्सलर ब्रिगेड याच्या आजचा आमचा तिसरा दिवस आणि आमच्यासोबत NDRFचे इन्स्पेक्टर अजय कुमारजी, त्याचबरोबर मिश्रा सर आणि त्यांची संपूर्ण टीम ही उपस्थित आहेत. हे सर्व लोक आम्हाला डिझास्टर मॅनेजमेंटबद्दल माहिती देत आहेत आणि आमच्या या सर्व विद्यार्थ्यांना, राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांना भविष्यात मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित आपत्तीसाठी तयार करत आहेत. आणि आज NDRFच्या फाउंडेशन डे आहे, त्याबद्दलही मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि धन्यवाद देतो आणि आजचा आपला हा व्हिडिओ सुरू करतो. धन्यवाद, धन्यवाद सर. आमच्या दिवसाची सुरुवात ही पीटीने होत असते आणि आपण पाहू शकता 1000पेक्षा जास्त विद्यार्थी या परेड ग्राउंडवर आहेत.
तुमच्या आमच्या नाता.
ही आमची राष्ट्रीय सेवा योजनेची आर्मी ही आता आपत्ती व्यवस्थापनासाठी तयार होत आहे.
वंदे मातरम, वंदे मातरम.
चला चला.
काम को टरकाना नहीं है, ये अपने स्वास्थ्य के लिए है, ठीक है।
इतनी शक्ति हमें देना दाता.
बघा, आमचा आजचा दिवस सुरू झालेला आहे आणि आमच्या पहिल्या क्लासला ही मुलं जरा उशिरा आली, त्यामुळे त्यांना पनिशमेंट मिळाली. आव्हान हा चान्सलर ब्रिगेडचा कॅम्प आहे आणि जरी NSSचे विद्यार्थी असले तरी NCC शिस्त इथं NDRFचे जे जवान आहेत ते आमच्या विद्यार्थ्यांना देत आहेत. आणि आपत्ती संदर्भामध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, मेडिकल एमर्जन्सीमध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, आपण कशी लोकांची मदत करू शकतो, भूकंप असेल, त्यानंतर पूर असेल, महापूर असेल, या परिस्थितीमध्ये, त्याचबरोबर मानवनिर्मित काही कॅज्युअलिटी निर्माण झाल्या तर त्यामध्ये कशा पद्धतीने वागायचं याचं शिक्षण आमचे हे जवान अजय कुमार यादव सर की जे इन्स्पेक्टर आहेत, त्याचबरोबर रामकृष्ण शेळके सर मेजर आणि त्यांची सर्व टीम आमच्या या विद्यार्थ्यांना गेल्या 2 दिवसापासून शिकवत आहेत. आपल्याला होणाऱ्या इंजुरीज आणि त्या इंजुरीजपासून कसं वाचायचं ह्या सर्वाचं प्रशिक्षण या आमची ही जी सेना आहे याला पिंक आर्मी असं नाव दिलेलं आहे. आणि प्रतापगड ग्रुप हा मध्ये मुंबई, पुणे, सातारा येथील काही विद्यार्थी या ठिकाणी आहेत. खास करून मुंबईचे आहेत, कोल्हापूर आहे, सातारा आहे आणि इतर विद्यापीठही यामध्ये सहभागी आहेत. NCCची काय शिस्त असते ही हे आमच्या NSSच्या विद्यार्थ्यांना आहे. उशीर झाल्यानंतर त्यांना आज थोडीशी पनिशमेंट मिळाली, फक्त 5 मिनिट त्यांना उशीर झाला. आणि हीच शिस्त आपल्याला जीवनामध्ये सर्वांनी ठेवली पाहिजे.
त्यानंतर हेड कॉन्स्टेबल प्रशांत वाघमारे, झैरुद्दीन शेख, आशिम पाल, विनोद जेडी यांचं स्वागत करायचं. NSS clap go. या
कितनी होती है उसमें?
आणि तुमच्यासाठी येणाऱ्या काळात त्याच्यासाठी पण आणि तुम्ही येणाऱ्या जे कार्य करता त्याच्यासाठी एकदा क्लॅपिंग करणं जरुरी. NSS claps go. Sling use KIA जा रहा है. अब वहाँ पे दो ट्रायंगुलर बैंडेज को बांधा जाएगा. बांधने से पहले वो जो जख्म है उसको एक्सपोज करना है, वहाँ पे जो भी कपड़ा वगैरह है उसको हटाना है. बांध दिया तो इसको बोलेंगे स्लिंग, है ना. ये क्या बांध दिया, ऊपर से स्लिंग बांध दिया.
अगर हम 5 रीजन्स में बांटेंगे तो कौन कौन से होंगी, किसी को पता है? जब ट्रीटमेंट कराने जाते हैं डॉक्टर की तरह C1, C2, C3 जो, तो वही बोन्स होती है. तो पहले क्या C7, 7 तक क्या होती है आपकी सर्वाइकल बोन्स. उसके बाद क्या आ रहा है आपका थोरेसिक आ रहा है.
फिर पीछे देखते हुए उसको क्या करना है, खींच लेना है, ठीक है. इस प्रकार से.
थांबा, थांबा, आता
या ठिकाणी सातारा जिल्ह्याची टीम प्रात्यक्षिक करण्यासाठी उभी राहिलेली आहे. त्यांचे PO आहेत, जेंट्स PO, ladies PO या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते ॲक्सिडेंट झाल्यानंतर, फ्रॅक्चर झाल्यानंतर कशा प्रकारे त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन केलं जाईल या संदर्भामध्ये आज NDRFचे जवान आपल्याला प्रशिक्षण देणार आहेत. धन्यवाद.
पेशंटला कसं उचलायचं हे या ठिकाणी प्रात्यक्षिक दिलं गेलं आणि आमच्या या दोन मुलींनी पेशंट उचललेला आहे. आता या विद्यार्थिनी या पेशंटला ब्लँकेटवर ठेवणार आहेत, तर ते बघूया प्रात्यक्षिक.
तर हा हात आहे ना पहिल्यांदा, तो आहे ना इकडं घ्यायचा आणि पाटाणीला आधार देऊन असं करून.
ही आता मशीन अँड आप देख सकते हो कि एक बहुत अच्छी तरह
आणि इथं झाल्यानंतर ना इथं एक गाठ मारायची, पाय हे खाली सोडायचे आणि हे असं
उठाव उठाव.
लहान बाळाचे कव्हर करायचं.
किती मोठ्या माणसाला अशा पद्धतीने उचलू शकतो आपण.